च्या घनदाट जंगलात एका डोंगराच्या कुशीत वसलेलं होतं श्रावणपूर नावाचं एक लहानसं गाव. गावाभोवती उंच डोंगर, खळखळणारे निर्झर आणि दाट झाडी यांनी वेढलेलं हे ठिकाण स्वर्गासारखं भासत होतं. पण या सौंदर्याआड एक भयान सत्य दडलेलं होतं. गावात एक अघोषित नियम होता. सूर्यास्तानंतर गावात कोणालाही थांबता येत नसे. कारण असं म्हटलं जायचं की रात्रीच्या वेळी अतृप्त आणि संतप्त आत्मे गावात वावरत असत. पूर्वी श्रावणपूर हे एक सुखी आणि समृद्ध गाव होतं. शेतीत पिकं डोलत असत आणि लोकांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य फुललेलं असे. पण 15 वर्षांपूर्वी एक भयानक घटना घडली. गावाजवळच्या नदीवर एक मोठा बंधारा बांधण्याचं काम सुरू होतं. गावातील अनेक तरुण आणि वडीलधारे पुरुष त्या कामात गुंतले होते. अचानक आलेल्या वादळामुळे आणि ढगफुटीमुळे तो बंधारा कोसळला आणि अनेक कामगार पाण्यात वाहून गेले. काहींनी आपले प्राण वाचवले, पण बहुतांश जण बुडून मरण पावले. त्यांचं मरण अनपेक्षित आणि अपूर्ण होतं. काही तरुणांची लग्न ठरली होती, काहींनी नवीन घरांची स्वप्न पाहिली होती, तर काही शेतकऱ्यांची उभं पीक पावसात पूर्णपणे नष्ट झालं होतं. त्यांच्या आयुष्यातील स्वप्न अर्धवट राहिली आणि असं म्हणतात की त्याच रात्रीपासून श्रावणपूरमध्ये अतृप्त आत्म्यांचा वावर सुरू झाला. रात्रीच्या वेळी गावकऱ्यांना विचित्र आणि भयावह आवाज ऐकू येऊ लागले. कधी कुणीतरी घरात येऊन दार ठोठावतंय, कधी शेतातून बैलांच्या घुंगरांचा आवाज येतोय, तर कधी नदीतून वाचवा रे, वाचवा अशा विव्हळणाऱ्या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. पण प्रत्यक्षात तिथे कोणीच नसायचं. जो कोणी अनोळखी माणूस रात्री गावात थांबला, तो दुसऱ्या दिवशी एकतर वेड्यासारखं वागू लागला किंवा अचानक गायब झाला. अथर्व नावाचा एक तरुण शहरातील शिक्षण पूर्ण करून नुकताच गावात परतला होता. त्याला या कथांवर विश्वास नव्हता. त्याला हे सगळं थोतांड आणि अंधश्रद्धा वाटायचं. त्याने ठरवलं, आज मीच ही अंधश्रद्धा मोडून काढतो. तो आपल्या मोबाईलची टॉर्च घेऊन नदीच्या काठावर गेला. सुरुवातीला काहीच झालं नाही, पण रात्रीचे 12 वाजले आणि अचानक पाण्यातून एक आवाज आला, अथर्व, वाचव रे, हात दे. अथर्वच्या अंगावर काटा आला. त्याने टॉर्च पाण्यात धरली आणि पाहतो तर काय, वजा त्याला पाण्यात बुडून गेलेल्या गावकरींचे चेहरे दिसत होते. त्यांचे डोळे लाल होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. ते त्याच्याकडे हात पुढे करून म्हणत होते, आमचं आयुष्य अर्धवट राहिलंय, आमच्या लेकरांना कोणी वाली नाहीये, आमचं दुःख संपव. त्या रात्रीनंतर अथर्व पूर्णपणे बदलून गेला. तो गावातील लोकांना म्हणाला, हे आत्मे वाईट नाहीत, त्यांना फक्त मुक्ती हवी आहे. आपण त्यांच्यासाठी सामूहिक पूजा, श्राद्ध आणि दीपोत्सव करूया. गावकऱ्यांनी अथर्वच्या सूचनेनुसार मोठ्या प्रमाणावर श्राद्धयज्ञ केला. नदीकाठी हजारो दिवे लावले आणि मंत्रोच्चार करून आत्म्यांना शांती मिळो अशी प्रार्थना केली. त्या रात्री प्रथमच गावात पूर्ण शांतता पसरली. विस्मृती आणि परत आलेले आत्मे. श्राद्धयज्ञानंतर अनेक वर्ष गावात शांतता होती. लोकांनी आत्म्यांचा त्रास विसरून आपलं आयुष्य पुन्हा सुरू केलं होतं. पण काळ बदलत गेला आणि नवीन पिढी आली. मोबाईल, शहरी शिक्षण आणि आधुनिक विचारांमुळे जुन्या कथांवर कुणीही जास्त विश्वास ठेवत नव्हतं.
रितेश नावाचा एक तरुण, जो शहरातून इंजिनिअरिंग शिकून परतला होता, तो या कथांची नेहमी खिल्ली उडवायचा. तो आपल्या मित्रांना हसून म्हणायचा, त्या नदीतले आत्मे आता व्हॉट्सॲपवरून सेव्ह मीचे मेसेज पाठवतात का रे? एका पावसाळी रात्री रितेश मित्रांसोबत नदीकाठी गेला. मोबाईलच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवत तो म्हणाला, आता मी सिद्ध करणार आहे की आत्मे नसतात. अचानक त्याच्या मोबाईलमध्ये एक चेहरा दिसला, लाल डोळे आणि थरथरणारे ओठ. आम्हाला विसरू नका. मित्र घाबरून पळाले, पण रितेश तिथून हलला नाही. हा कॅमेऱ्याचा इफेक्ट आहे. तेव्हाच त्याच्या कानात कोणीतरी कुजबुजलं, तुझं आयुष्यही अधुरं सोडून जाऊ. दुसऱ्या दिवशी रितेश शांत, बेचैन आणि डोळ्याखाली काळी वर्तुळे घेऊन गावात परतला. मी जे पाहिलं ते तुम्हाला सांगू शकत नाही, पण ते आत्मे अजून मुक्त झालेले नाहीत. आपण त्यांना विसरलो म्हणून ते परत आले आहेत, तो थरथरत्या आवाजात म्हणाला. गावात पुन्हा विचित्र घटना सुरू झाल्या. वजरात्री दारांची आपोआप उघडझाप, शेतात पावलांचे आवाज आणि नदीकाठी लावणारे दिवे अचानक विझू लागले. अथर्वने जुने दस्तऐवज शोधले आणि त्याला कळले की बंधाऱ्यात मृत पावलेल्या कामगारांना सरकारकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मी हे प्रकरण सरकारसमोर नेईन आणि त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देईन, तो म्हणाला. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर अथर्व न्यायालयात केस जिंकला आणि कामगारांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळाली. त्या रात्री श्रावणपूरचं आकाश स्वच्छ झालं आणि लोकांना जाणवलं, आत्म्यांचा भार हलका झाला आहे. पण एका वृद्धाने कुजबुजल्याप्रमाणे, अधुरी मृत्यूची व्यथा फक्त श्रावणपूरमध्ये नाही, अनेक गावांमध्ये आहे. आणि पुढचं गूढ दुसऱ्या गावात सुरू झालं. मोक्षदूत. अथर्वने आता गावोगाव जाऊन अतृप्त आत्म्यांना न्याय मिळवून देण्याचं व्रत घेतलं. त्याला मोक्षदूत म्हणून लोक ओळखू लागले. तो प्रत्येक ठिकाणी लोकांना एकच शिकवण देत होता, आत्मे वाईट नसतात, वाईट असतात ती आपली कृत्यम. अन्याय, लोभ आणि विश्वासघात यामुळे आत्मे भटकंतीला लागतात. एका दिवशी श्रावणपूरच्या नदीकाठी बसलेल्या अथर्वला त्याच्या डोळ्यासमोर त्याने मुक्त केलेले आत्मे दिसले. ते त्याला पाहून स्मितहास्य करत म्हणाले, धन्यवाद, तू आम्हाला मुक्त केलंस. आता आम्ही शांत आहोत. त्यानंतर अथर्वने गावोगाव फिरणं थांबवलं. त्याला कळलं की प्रत्येक आत्म्याला मुक्त करण्याचं काम एक माणूस करू शकत नाही. खरं काम म्हणजे जिवंत असतानाच सत्याचा मार्ग स्वीकारणे, न्याय करणे आणि इतरांना त्रास न देणे. जर आपण आयुष्यात प्रामाणिक राहिलो तर मृत्यूनंतर आत्म्यालाही शांती मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.